नाही, पोलिसांनी पहिल्या दिवसापासूनच या ठिकाणी दडपशाही, दहशतशाही शाही त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे आणि पोलू पोलीस त्या ठिकाणी ज्या पद्धतीने काम करतायत ते मुळातच शंकास्पद आहे. त्यांना हा अधिकार कुणी दिला होता, हा फ्री हँड कुणी दिला होता की त्यांनी बौद्ध वस्त्यात शिरायचं, भीमसैक सैनिकांना त्यांच्या घरातनं काढायचं, मग त्या महिला असोत पुरुष असोत आणि चार चार लोकांनी मिळून मारायचं, गाड्या तोड गाड्यांची तोडफोड करायची, हा अधिकार दिला कुणी त्यांना? आणि त्यामुळं याची चौकशी झालीच पाहिजे. आणि आज काल जो सोमनाथ सूर्यवंशी त्या ठिकाणी कोठडीमध्ये मरण पावला, एम सी आर असताना सुद्धा, असा कसा मरू शकतो हो? तो तरणा बाण, कायद्याचं शिक्षण त्या मुलाने घेतलेलं आहे, असा मुलगा त्याला कोठडीत संशयास्पद मृत्यू झाल्याचं मला त्या ठिकाणी दिसतं आहे. काहीतरी काळंबेळं निश्चित त्या ठिकाणी आहे. जे पोलीस अधिकारी यांनी शासनाची परवानगी न घेता त्या ठिकाणी कोमिंग ऑपरेशन केलं, बळजबरीने लोकांना मारहाण केली, तोडफोड केली, त्यावर सरकार या ठिकाणी कारवाई करणार काय हा प्रश्न या ठिकाणी उद्भवतो आहे. आज सभागृहात आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु शोक प्रस्ताव असल्या कारणानं आज अध्यक्षांनी ते नाकारलं. उद्या यावर चर्चा होणार. संविधानाचा अपमान कुणी सहन करणार नाही, परंतु या देशामध्ये वारंवार संविधानाचा अपमान करून देशाचा अपमान केला जात आहे, अशा लोकांना हुडकण्याची गरज आहे. आज सभागृहात बोलताना माननीय मुख्यमंत्री म्हणाले की तो मंदबुद्धीचा होता. मला समजत नाही की एखाद्या राष्ट्रपुरुषाची प्रतिमेची विटंबना त्या ठिकाणी होते, देशाचं संविधान त्याचा अपमान केला जातो, त्याची तोडफोड केली जाते आणि त्या करणाऱ्याला तुम्ही मंदबुद्धी ठरवूच कसे शकता? त्याची पार्श्वभूमी माहिती होती का आधीपासून पोलिसांना? काय रेकॉर्ड आहे त्याचा? याविषयीची माहिती नसताना विनाकारण सांगणं त्या ठिकाणी की मंदबुद्धी होता. या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या गोडसेंनी केली आणि त्याला सुद्धा मंदबुद्धी ठरवण्यात आलं होतं. हाच प्रकार या ठिकाणी करून वारंवार या देशाच्या संविधानाचा अपमान हे लोक करणार असतील तर कुणी या ठिकाणी त्याला सहन करणार नाही. कारण ही मला तरी वाटतं की हा सुनियोजित कट होता परभणीचा आणि ज्या लोकांनी त्या ठिकाणी मोर्चा काढला होता त्या ठिकाणी भडकवणारी भाषणं संविधानाच्या विरुद्ध केली होती, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरुद्ध केली होती, म्हणून हा ग्रस्त त्यांनी जाऊन ती तोडफोड केली. नार्कोटिक्स व्हायला पाहिजे, त्याची त्याचा मास्टर माइंड कोण आहे, त्याच्या पाठीमागचा बोलविता धनी कोण आहे, ही विचारणा त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि आम्ही विचारू.